हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत शिक्षक भरतीविषयक महत्त्वपूर्ण अपडेट्स आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामध्ये एक महत्त्वपूर्ण न्यायालयामध्ये सुरू असलेली याचिका आता न्यायालयाने फेटाळून लावलेली आहे. त्याचबरोबर शिक्षक भरतीविषयक सद्यस्थिती आणि इतर अपडेटसुद्धा आपण पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल किंवा विविध रोज व्हिडिओ पाहूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. त्याच पद्धतीनं लक्षात ठेवा मित्रांनो, शिक्षक भरतीविषयक तसेच इतर भरतीविषयकचे संपूर्ण अपडेट्स सर्वात आधी आपल्यापर्यंत मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. पाहूया कोणताही विलंब न करता नेमके काय काय अपडेट आहेत, असे महत्त्वपूर्ण असे अपडेट आज हाती आलेले आहेत. त्या अगोदर शिक्षक भरतीविषयी कोणतीही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. त्याच पद्धतीने या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. पाहूया, त्या शिक्षकांची याचिका फेटाळली, पवित्र पोर्टल मुदत संपल्यानंतर परीक्षा उत्तीर्ण. औरंगाबाद शिक्षक भरतीसाठीची माहिती पवित्र पोर्टलवर अपलोड करण्याची मुदत संपल्यानंतर म्हणजेच कट ऑफ डेट नंतर याचिकाकर्त्यांनी शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी उत्तीर्ण केली. या तांत्रिक कारणामुळे याचिकाकर्त्यांची माहिती स्वीकारण्याचे निर्देश राज्य शासनाला देण्याची विनंती करणारी याचिका औरंगाबाद खंडपीठाचे न्यायमूर्ती प्रसन्न बी वराळे आणि न्यायमूर्ती नितीन डब्ल्यू सांबरे यांनी फेटाळली. माहिती अपलोड करण्याची मुदत संपल्यामुळे पवित्र पोर्टलवर याचिकाकर्त्याच्या शैक्षणिक अर्हतेची नोंद घेता आली नाही. या कारणास्तव त्यांना नोकरीची संधी गमवावी लागणार असल्यामुळे याचिकाकर्त्यांनी याचिका दाखल केली होती. मात्र ही बाब मुदतबाह्य असल्यामुळे कुठलीही प्रक्रिया सुरू केल्यानंतर ती अंतिम टप्प्यापर्यंत गेली पाहिजे असे निरीक्षण नोंदवीत खंडपीठाने शिक्षक संघटनेची याचिका फेटाळली. राज्यातील शिक्षक आणि शिक्षण सेवकांना त्यांच्या शैक्षणिक अर्हतेनुसार आणि अनुभवानुसार नियुक्ती मिळावी यासाठी बालकाचा मोफत आणि सक्तीचा शिक्षणाचा हक्क कायदा दोन हजार नऊ अंतर्गत राज्य शासनाने तेवीस जून दोन हजार सतराच्या शासन निर्णयाद्वारे पवित्र पोर्टल प्रक्रिया सुरू केली होती. शासनाने शिक्षकांना त्यांची किरकोळ माहिती अपलोड करण्याची वेळोवेळी परवानगी दिली होती. माहिती अपलोड करण्याची अंतिम मुदत एकवीस सप्टेंबर दोन हजार अठरा होती. याचिकाकर्त्यांनी आठ ऑक्टोबर दोन हजार अठरा रोजी शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण केली होती. त्यामुळे त्यांना माहिती अपलोड कर त्यामुळे त्यांना माहिती अपलोड करता आली नाही. परिणामी नोकरीची संधी गमवावी लागेल या भीतीपोटी नांदेड येथील दी महाराष्ट्र राज्य उर्दू शिक्षक संघटना व इतर यांनी खंडपीठात याचिका दाखल केली होती. सुनावणी दरम्यान अतिरिक्त सरकारी वकील अर्चना गोंधळेकर यांनी वरील तांत्रिक बाबी खंडपीठाच्या निदर्शनास आणून दिल्या. राज्य शासनाने संपूर्ण प्रक्रिया ठराविक वेळापत्रकानुसार संगणकीय पद्धतीने राबवली, परिणामी आता त्यात हस्तक्षेप करणे शक्य नाही असेही निरीक्षण नोंदवत खंडपीठात याचिका फेटाळली. या प्रकरणात याचिकाकर्त्यातर्फे ॲडव्होकेट व्ही जी सलगरे आणि प्रतिवाद्यातर्फे ॲडव्होकेट डी जी नागोडे यांनी काम पाहिले. या सर्व बातमीवरून आपल्या लक्षात येतं की या ठिकाणी टी ई टीचा जो निकाल लागलेला होता, दोन हजार अठरामध्ये जी टी ई टी झालेली होती, या टी ई टीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचं असं मत होतं की आम्हाला या पवित्र पोर्टलवरती आमची माहिती अपलोड करण्यात यावी आणि आम्हाला या ठिकाणी नोकरीची संधी मिळावी किंवा ॲप्लाय करण्याची संधी मिळावी आणि याबाबत वारंवार प्रशासनाकडे मागणी केलेली होती. मात्र प्रशासनाने लक्ष न दिल्यामुळे त्यांनी न्यायालयाचा मार्ग स्वीकारलेला होता आणि न्यायालयात एक याचिका दाखल केलेली होती आणि या याचिकेवरती सुनावणी आत्ता पूर्ण झालेली असून ही याचिका कोर्टाने आता फेटाळून लावलेली आहे. कारण कोणतीही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर किंवा त्याची डेडलाईन संपल्यानंतर निकाल लागलेला असल्यामुळे आता ती प्रक्रिया थांबवता येणार नाही आणि तुम्हाला यामध्ये समाविष्ट करून घेणं अशक्य असल्याची माहिती न्यायालयाने दिलेली आहे. त्यामुळे शिक्षक भरती प्रक्रियेतील एक याचिका निकाली लागलेली असून आता या शिक्षक भरती प्रक्रियेतील उर्वरित याचिका सुद्धा लवकरच निकाली लागण्यात येणार असल्याची सुद्धा माहिती खात्रीलायक वृत्ताकडून मिळत आहे. त्यातच येत्या एक ते दोन दिवसामध्ये अजून एक याचिका निकाली निघणार आहे. ती याचिका सर्वांना माहीतच असेल, तरीही पुन्हा या ठिकाणी सांगत आहे. इयत्ता पहिली ते पाचवीसाठी बी एड उमेदवारांना पात्र ठरवणारी याचिका आणि ब्रिज कोर्सची अट रद्द करण्याची जी याचिका आहे, या याचिकेची सुनावणी पंधरा एप्रिल रोजी होणार आहे आणि त्याची अंतिम एप सुनावणी पंधरा एप्रिलला असल्यामुळं ही याचिका सुद्धा लवकरात लवकर निकाली लागणार आहे. त्याचबरोबर शासनाकडून ही भरती प्रक्रिया पार पाडली जावी किंवा व्यवस्थितरित्या पार पाडावी यासाठी या सर्व याचिका लवकरात लवकर निकाली काढण्यासाठी प्रयत्न केले जात असल्याची सुद्धा माहिती समोर येत आहे. त्यामुळे आता शिक्षक भरती विषयक या सर्व याचिका लवकरात लवकर निकाली काढणं गरजेचं आहे, जेणेकरून शिक्षक भरतीची पुढील प्रक्रिया विनाविलंब पार पडेल. यानंतर शिक्षक भरती विषयक पुढचं अपडेट पाहूया. ते अपडेट आहे, शालेय शिक्षणाचा नवा कायदा करणार, सुसंगत बदलासाठी शिक्षण विभागाच्या हालचाली. लक्षात ठेवा मित्रांनो, शालेय शिक्षणाचा जो कायदा आहे या कायद्यामध्ये दुरुस्ती किंवा बदल करण्याचं या ठिकाणी ठरवलेलं आहे आणि असं मत शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. शाळांसाठीच्या एम पी पी एस आणि अन्य कायद्यांचा आढावा घेऊन नवा कायदा तयार करण्यात येणार आहे. त्यासाठीच्या बैठका झाल्या आहेत. यामध्ये अभ्यासपूर्वक शिक्षक तसेच पालकांच्या समस्या सोडवण्यासाठीचा परिपूर्ण कायदा करण्यासाठीचे प्रयत्न सुरू आहेत, असे मत शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी यांनी सांगितलेलं आहे. पाहूया नेमकी बातमी काय आहे ते. राज्यातील शालेय शिक्षणाचा नवा कायदा तयार करण्यासाठी शिक्षण विभागाच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. सध्याच्या कायद्याच्या कार्यपद्धतीचा आढावा घेऊन काळानुरूप होत असलेल्या बदलांचा समावेश असलेला नवा कायदा तयार करण्यात येत आहे. राज्यासाठी राज्यात शाळांसाठी खाजगी शाळा अधिनियम एम ई पी एस एकोणीसशे सत्याहत्तर, शाळा संहिता एकोणीसशे अडुसष्ट आणि महाराष्ट्र परिसंस्था हस्तांतर कायदा एकोणीसशे एकाहत्तर हे कायदे सध्या अस्तित्वात आहेत. परंतु गेल्या काही वर्षात शिक्षण क्षेत्रात बरेच बदल झाले. बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा हक्क कायदाही लागू झाला. त्यामुळे या कायद्यातील तरतुदीही बदलण्याची गरज निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर शिक्षण विभागाने कायद्यात बदल करण्याच्या अनुषंगाने पावले उचलली आहेत. त्या अनुषंगाने शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांची नुकतीच बालेवाडी येथे बैठकही झाली. राज्यात खाजगी आणि सरकारी शाळा आहेत. या शाळांच्या काही समस्या आहेत. या समस्या सोडवण्यासह शाळांच्या नियंत्रणासाठीही जुन्याच कायद्याचा आधार घ्यावा लागतो. नवा कायदा करताना जुना कायदा आणि शिक्षण क्षेत्रात झालेले बदल यांचा तुलनात्मक अभ्यास करण्यात येईल. नव्या कायद्यात विद्यार्थी हितालाच प्राधान्य असेल. तसेच प्रवेश प्रक्रिया, शुल्क रचना, कर्मचारी शिक्षकांचे प्रश्न, न्यायालयाने दिलेले निकाल, तज्ज्ञांची मते विचारात घेऊन नव्या कायद्याचा मसुदा तयार करण्यात येईल. हा मसुदा समाजातील विविध घटकांसाठी कायदा खुला करून त्यावर हरकती आणि सूचना मागवण्यात येतील. त्यानंतर कायद्याचे विधेयक मांडण्यात येईल. या सर्व बातमीवरून आपल्या लक्षात येतं महत्त्वाचं मित्रांनो, ते म्हणजे जो खाजगी शाळा अधिनियम होता एकोणीसशे सत्याहत्तर, शाळा संहिता एकोणीसशे अडुसष्ट आणि महाराष्ट्र परिसंस्था हस्तांतरण कायदा एकोणीसशे एकाहत्तर. आता तुम्ही म्हणाल हे सर्व सर आमच्यासाठी काय महत्त्वाचं आहे, तर लक्षात ठेवा मित्रांनो, संस्थेमध्ये जे मुलाखतीचे अधिकार देण्यात आले किंवा शिक्षक पदभरतीचे अधिकार देण्यात आले याविषयी नागपूर खंडपीठात जी याचिका दाखल केली होती, या याचिकेतील जो निकाल आहे या निकाल या कायद्याच्या अनुषंगाने देण्यात आलेला होता. त्यामुळे संस्थांना पदभरतीचे अधिकार देण्यात आलेले होते आणि त्याच वेळेस या ठिकाणी शासनाला गरज जाणवली होती की या कायद्यामध्ये दुरुस्ती करण्याची, कारण या कायद्यामध्ये संस्थांच्या हक्कांवरती बाधा येणार नाही किंवा संस्थांना कोणतेही स्वायत्तता हिरावून घेणार येणार नाही असा उल्लेख असल्यामुळं यामध्ये बदल करण्याचं शासनाने आता ठरवलेलं आहे. हा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी बदल झाला तर शिक्षक भरती पवित्र पोर्टल मार्फत जी होणार आहे इथून पुढं त्यामध्ये मुलाखतीचे अधिकार सुद्धा संस्थांचे या ठिकाणी निघण्यास मदत होईल आणि पवित्र पोर्टलद्वारे कोणत्याही प्रकारची मुलाखत न घेता गुणवत्तेच्या आधारे शिक्षक भरती होईल. यानंतर आपण पुढील माहिती पाहूया.
पुढील माहिती आहे ती म्हणजे भरतीच्या गोंधळाचे बळी, आरक्षण आणि भरतीच्या गोंधळाचे बळी. राज्यामध्ये D T Ed B Ed बेरोजगार उमेदवारांची संख्या मोठ्या प्रमाणावरती असून या ठिकाणी यांच्यावरती काय अवस्था आलेली आहे ही एका बातमीद्वारे आपण पाहूया. हिंगोलीत मुक्कामी असताना त्या दिवशी रात्रभर अंधार होता. अवकाळी पावसामुळे विजेच्या सर्व तारा तुटला तुटल्या आणि सगळीकडे काळोख होता. जसा त्या दिवशी निसर्गाने अंधार केला तसा विकासचा अंधार हिंगोलीकरांसाठी कायम आहे. हिंगोलीत सत्तेची सूत्र हलवणारे उंटावरून शेळ्या हाकतात की काय हे इथला भकासपणा पाहिला की लक्षात येते. हिंगोली लोकसभा मतदारसंघ बापरे, कुठल्या कुठे, लांबच्या लांब, कुठे ते किनवट आणि कुठे ते सेनगाव. हिंगोली शहर म्हणजे एक छोटासा तालुका. पाणी, रस्ते, आरोग्य हे प्रश्न येथे मराठवाड्यातील इतर जिल्ह्यांपेक्षा वेगळे आणि गंभीर आहेत. स्थानिक रोजगार नाही म्हणून येथून दुसरीकडे जाणारी गावेच्या गावे ओसाड दिसली. गावात नुसत्या भिंती आता माणसाशी बोलत आहेत. परभणी रस्त्याने औंढ्याला गेलो, तेथे औंढा नागनाथ कॉलेजचे प्राचार्य व्ही एस कानवटे यांना भेटलो. त्यांनी या भागातील मुलं किती हुशार आहेत याची उदाहरणं दिली, पण त्यांचं शेवटचं वाक्य लक्षात राहिलं, कितीही शिकून इथे नोकऱ्या मिळत नाहीत. उच्च शिक्षित मुलांना शेतातही काम मिळत नाही याचे दुःख वाटते. औंढा नागनाथ कॉलेज हे अत्यंत सांस्कृतिक ठेवा वाटला. शिक्षणाचा सामाजिक पल्ला या महाविद्यालयाने गाठला आहे. त्या भागात अशा असणाऱ्या अनेक शासकीय महाविद्यालयांची अवस्थाही पाहिली. तिथे पायही ठेवावा असं वाटत नव्हतं. कळमनुरीमध्ये मी गेलो, तेथील मुस्लिमांचे प्रश्न पाहून अवाक झालो. मुस्लिमांना आजही दुय्यम प्रकारची वागणूक का मिळते या प्रश्नाचं माझ्याकडे उत्तर नव्हतं. कळमनुरीजवळच्या सांडस गावात गेलो, तिथे एकाच कुटुंबातील तीन मुले भेटली. ही तिन्ही मुलं उच्च शिक्षित असूनही गावातच खितपत आहे. शासनाच्या कामचलाऊ यंत्रणेचे ते तिथेही तिघेही बळी. रामेश्वर निरगुडे आणि निरंजन निरगुडे यांनी दोन हजार अकराला डी एडला सुरुवात केली. दोन हजार अकरापासून ते दोन हजार अठरापर्यंत त्यांनी डी एडला आयुष्य वाहून घेतले. शिक्षकांसाठी लागणाऱ्या डी एडच्या सगळ्या परीक्षा तो पास झाला. सगळ्या परीक्षेत पंच्याऐंशी टक्क्यावर मार्क. आता निवडणुकीच्या तोंडावर शिक्षक भरती होण्यासंदर्भातला फॉर्मही त्यांच्याकडून भरून घेण्यात आला आहे. बिंदू नामावलीच्या नावाखाली महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यात माहिती घेण्यात आली, पण त्यामध्ये सोळा जिल्ह्यात चुकीची माहिती देण्यात आल्याचे पुढे आले. त्यामुळे सोळा जिल्ह्यात शिक्षकांची भरतीच होणार नाही असा फरमान शिक्षण विभागाने काढला. त्यात हिंगोली जिल्हाही आहे. या फरमानामुळे रामेश्वर आणि निरंजन या दोघांचेही शिक्षक होण्याचे स्वप्न भंगलंय. खूप शिकायचंय, मेरिटमध्ये यायचंय, पण शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे करिअर पायदळी तुडवलं जायचं अशी अवस्था या दोघांची आहे. हिंगोली जिल्ह्यामधल्या प्रत्येक गावात किमान पन्नासपेक्षा अधिक डी एड धारक विद्यार्थी असतील.
ज्यांना सरकारच्या गाफीलपणाची शिकार व्हावे लागले. निरंजन आत्ता वडिलांची शेती पाहतोय आणि रामेश्वर वडिलांच्या किराणा दुकानावर त्यांना मदत करतो. याच कुटुंबात मला तिसरा तरुण भेटला, कपिल निरगुडे असं त्याचं नाव. कपिलने पोलीस भरतीसाठी पाच वर्षे घालवली, पण आरक्षणाच्या नावाखाली त्याला डावलण्यात आलं. कपिलचं अनेक वेळा एक दोन गुणावरून फिसकटायचं. या वर्षामध्ये त्याला शेवटची संधी होती, पण तीही हुकली. त्याचं कारण मराठा आरक्षण. गेल्या वर्ष दीड वर्षापासून मराठा आरक्षणामधला आज निर्णय येईल, उद्या निर्णय येईल असं सांगण्यात आलं, पण या निर्णयाला शेवटी विलंब झाला आणि कपिलचं पोलीस होण्याचं स्वप्न भंगलं. आता या सर्व बातमीवरून आपल्या लक्षात येतंय की या ठिकाणी निरंजन निरगुडे आणि रामेश्वर निरगुडे या दोन D T Ed B Ed बांधवावर जी परिस्थिती बेतलेली आहे तीच राज्यातील बहुतांश D T Ed B Ed धारकावर परिस्थिती बेतलेली आहे. त्यामुळे आता या शिक्षक भरतीविषयक सर्व स्तरातूनच प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात आहे. यांच्या परिस्थितीची जाणीव सध्या तरी निर्माण होऊन शिक्षक भरती प्रक्रिया वेगवान होणार का असा प्रश्न सामाजिक स्तरातून विचारल्याशिवाय राहत नाही. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच पद्धतीने ही व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायलाही विसरू नका. धन्यवाद.